इच्छा आहे.
तर नमस्कार मित्रांनो. <clears throat> Maharaj, जर शासनानं आपल्याला नुकसान भरपाई आपल्या मनासारखी नाही भेटली, एक तुटपुंजीसारखी आपल्याला 2-2 2,500 3-3 हजार रुपये जर दिले, तर त्यात आपलं काही भागाजोगतं तर नाही, कारण आपले नुकसानी भरपूर व्हायले. तर त्यांनी तुमच्या मनासारखं जर आपल्याला नुकसान भरपाई किंवा कर्जमाफी नाही केली, तर आपण शेतकऱ्याने काय करावं असं जेणेकरून ही शासना मुंबई हलवू शकतो आपण हे असं.
आता कसं आहे, पुरं शेतकऱ्यांना पहिलं तर एक व्हायला पाहिजे बरं का. पहिलं अगोदर शेतकऱ्यांनी एक व्हायचं आणि नंतर मग असं एक बी मंत्री असा रोडवर आला, असा उघडा धरून असा भोंगळा पळून असं त्याचं आपटून त्याला असं चराटण बांधून त्याला असं कापायला पाहिजे. आणि कोणताच नेता असं रोडवर फिरू द्यायचं नाही. एक तर पहिलंच पहिलं लोक उन्हातानाचे कामं करून मरू राहिले, त्याच्यात काय हो राहिलं, शेतीत नुकसान, त्याच्यात निसर्ग साथ द्यायना आणि याच्यात बी शासन बी आपल्याला शेतकऱ्याला कुठलीच मदत द्यायना. त्याच्यात बी शासनाला आणि इथून पुढं तुमचे प्रश्न विचारला मला, आपल्याला शासनानं नुकसान भरपाई दिली नाही. एक बी मंत्री आपण गावात प्रत्येक खेडेगावांना मी सांगतो तुम्हाला, कळकळीने सांगतो, कुठल्या शेतकऱ्यांनी एक बी मंत्री आणि यायला एक बी सीट येऊ द्यायची नाही. तुम्हाला एक मी कळकळीने सांगतो तुम्हाला
बोला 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 ना.
बरं का. तुम्हाला हे पहिल्यापासून हेच सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला जर शेतकऱ्याला जर कोणीच अशी साथ दिली नाही, एक बी मंत्री येऊ द्यायच नाही गावामध्ये.
ठीक. तर समजा आता हे इथले मंत्री भ्रष्टाचार करते असं आपल्याला,
अहो या ना 70-70 लाखाचे कोटीचे घोटाळे केले राव. हा शेतकऱ्याला मदत द्यायला काय होती का? यायचं काही असं गोमीच पाय लांगडा होत नाही ना यायचं शेतकऱ्याला मदत दिली तर. या ना शेतकऱ्याला मदत करायलाच पाहिजे. एवढे घोटाळे करू लागले 70-70 लाखाचे, प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार, प्रत्येक गव्हर्नमेंटचा माणूस हा प्रत्येकजण घोटाळा करतो. यानं शेतकऱ्याला मदत द्या ना, आणि नाही दिली तर प्रत्येक शेतकऱ्याने विचार करायचा आणि रस्त्यावर यायचं. आणि इथून पुढं त्यांचा एक बी आमदार, खासदार आणि शासनाला एका बी सीट येऊ द्यायचं नाही, तर मी तुम्हाला कळकळीने सांगतो.
आणि अजित दादा म्हणतो की 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ देऊ राहिला. ते 2 किलो 3 किलो तांदूळात काय होतंय शेतकऱ्याचं?
कोणचंच काही होत नाही ना.
पण तुम्ही अजितदादाला नाही नाही तुम्ही अजितदादाला बोलता कसं काय?
गोरगरिबाचं काय होतंय?
मुख्यमंत्री तर खास फडणवीस साहेब आहे ना.
नाही, अजित दादा म्हणून राहिले ना 2 किलो दिलेत, काय पाहिजे शेतकऱ्याला, गरीब गोरगरिबाला?
2 किलो यायचं कुटुंब 2 किलोवर भागतं का?
मग
हा
इतकं कशाला देतो म्हणा, इतकं देऊ नको ना.
नाही, यायचं कुटुंब 2 किलोवर भागतं का? यायचं कुटुंब अजित दादा सर म्हणू लागले की 2 किलो शेतकऱ्याला अजून काय पाहिजे? अरे शेतकरी एक दाना टाकतो तर 1000 दाणे त्याच्यापासून तयार करतो आणि पूर्ण पूर्ण जनतेला पोचवतो, एक दाण्यापासून सगळं जनतेला पोचवतो, तरी बी शेतकऱ्याला तुम्ही असं करता.
पण अजितदादा नाही आज
तुमचा विचार नाही, तुमचा
अजित आज ऐका ना महाराज, अजित दादांना सांगितलं मी इथलं भरभरून देतो तुम्हाला, मी काय कमी पडून.
भरभरून शब्द देते आजी दा नसते आश्वासन ते देते, ते पूर्ण नाही करून भरभरून शब्द देते.
ठीक आहे.
आणि आम्ही जे कळकळी व्हिडिओ बनवू लागलो बरं का, रामकृष्ण हरी म्हणून म्हणतोय आम्ही, जे उन्हातान्हात हे बघा ऊन पडलं बरं का, कळकळीना व्हिडिओ बनवू लागलो आम्ही.
शेतकऱ्यांना पूर्ण लक्षात ठेवा.
ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा बरं का, लक्षात ठेवा. जय हरी माऊली.